नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो आहेत देवगड येथे श्री दत्तात्रयाच्या दर्शनासाठी. महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यात वसलेले श्री क्षेत्र देवगड हे अत्यंत पवित्र आणि ऊर्जापूर्ण तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. नेवाशापासून साधारण 14 किलोमीटर अंतरावर वसलेला हा रमणीय परिसर येणाऱ्या प्रत्येक भक्ताचा आत्मा शांत करतो. येथे मुख्य देवळ आहे श्री दत्त प्रभूंचं सुंदर संगमरवरी मंदिर. 4 फूट उंच सोनेरी कळसामुळे हे मंदिर दुरूनच आकर्षित करते. सकाळपासून रात्रीपर्यंत येथे अखंड दत्तनाम जप आणि भक्तीचे वातावरण अनुभवता येते. देवगडाचे खरे वैशिष्ट्य म्हणजे संत किसनगिरी बाबांची समाधी. त्यांचा तप, भक्ती आणि सेवाभावामुळे हे स्थान आजही ऊर्जेने आणि शांतीने भरून राहिले आहे. भक्त येथे येऊन समाधीचं दर्शन घेतात आणि मनापासून प्रार्थना करतात. मंदिर परिसरात शिव, गणेश, मारुती, शनी, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ अशा अनेक देवतांचे देवालय असून संपूर्ण क्षेत्रात एक आध्यात्मिक स्पंदन जाणवते. देवगडाची आणखी एक खासियत म्हणजे येथील स्वच्छ, हिरवागार निसर्ग आणि शांत परिसर. प्रवरा नदीचे वातावरण इथे येणाऱ्या प्रत्येकाच्या नवचैतन्य देते. भक्तांसाठी स्वच्छ भोजनालय, निवास व्यवस्था आणि साधन हॉलही उपलब्ध आहे. म्हणून येथे येणे अत्यंत सोयीचे आहे. गुरुवार, एकादशी, दत्त जयंती आणि किसनगिरी बाबांचा उत्सव दिवशी येथे मोठ्या प्रमाणात भक्त येतात. शांतता, अध्यात्म आणि सकारात्मक ऊर्जा अनुभवायची असेल तर श्री क्षेत्र देवगडाला एकदा भेट देणे नक्की आवश्यक आहे. जय गुरुदेव, जय दत्तप्रभू.
त्याच्यामुळे काका म्हटले वाटतं जास्त पैसे घे म्हणून.
आणि ब्रँडेड शर्ट 500ला दोन. आणि ब्रँडेड शर्ट 500.
गाडीकडेच लावतो मी.
300 रुपये हुडी, 300 रुपये हुडी, 300 रुपये हुडी, 300 रुपये हुडी, 300 रुपये.
हा हा चला.
पप्पा, मला घे ना.
काय? हा, नंतर घेऊ आपण, पाय पडणार आहे, चल. हम्म?
मंदिराच्या आतमधला व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण की आतमध्ये व्हिडिओ काढण्यास आणि फोटो काढण्यास पूर्णतः बंदी आहे. तरी पण तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.